नमस्कार मित्रांनो, आज मित्रांनो वाणी चिंचोळा एकावन्न हजारचं जनरलचं मोठं मैदान झालं. हे दरवर्षी मैदान होते, परंतु एक ह्या मैदानामध्ये विशेष गोष्ट घडली म्हणजे ती म्हणजे ही दोन खोंड ही आदतची खोंड आहेत आणि ही पहिल्यांदा पहिल्यांदा पळल्यात ना आज जनरलला.
हा हा जनरलला पहिला.
हा जनरलला मित्रांनो आदत वयात पहिल्यांदा दोन्ही बैल ही पळाल्यात. तर ह्या बैलांच्या विषयी थोडी माहिती घेऊया. आणि नमस्कार, अं, या बैलाचं नाव काय?
नमस्कार. कॅप्टन हरण्या.
कॅप्टन हरण्या. आणि त्याच्या पहिल्यात पळायला तो कोणाला?
तो करगणीचा हरण्या.
करगणीचा हरण्या. अं, ही जोडणा आज ह्या मैदानाला पळवायचं जनरल गटाला, ही कल्पना कशी काय सुचली, कुणाला सुचली?
आम्हीच केली की करगणी वाल्याने, आम्ही दोघांनी मिळून.
दोघांनी. म्हणजे काय असं विशेष त्याच्यामध्ये बघितला या दोन्हींच्यात आणि तुम्ही आज जनरलला गाडी पळवली आणि आज इतक्या चांगल्या पद्धतीने गाडी पळाली.
आता काय आम्ही ठरवलं म्हणलं आता सगळ्यांना पळायला अंतर तेवढंच आहे, कमी जादा नाही म्हणलं चला जनरलला सुटूया.
बर, अं, कुठने घेतला हे कोण?
हे डफळापूर म्हणून घेतला.
डफळापूरमध्ये.
हा,
डफळापूरमध्ये घेतला तेव्हा म्हणजे कसं होतं काय होय?
त्यावेळेला आदत होता.
आदत होतं. कोणत्या जातीचं हे?
खिलार करणार महाराष्ट्रीयन खिलार.
महाराष्ट्रीयन किल्ला. तिथनं कोणाकडे घेतलं म्हटलं?
ते माळी म्हणून आहे, माळी.
माळी म्हणून. म्हणजे किती दिवस झाले घेऊन तुमच्याकडे?
हे दोन महिने झाले.
म्हणजे दोन महिन्यात मग आता डायरेक्ट आता जनरलला पळवायला काय आधी आदतला वगैरे कुठं काय पळवायला?
हा, आदतला वगैरे पळवलं की डफळापूरला एक झाला, परत त्या कोल्हापूर माळात दोन झाले.
हा, दोन झाले.
हा, आणि हे दोन्हीच होते.
कोल्हापूर आता पहिला बैल कुठला होता? ही दोन्ही होती. ही जोडणं हाही जोडणं आणि त्या डफळापूरला हाही जोडणं.
डफळापूरला हेच होते.
म्हणजे पहिल्यापासून जी पळवायला लागला ती हाही जोडणं पळायला लागली.
नाही, दुसरा हे डफळापूरचा एक होता एकदा लोखंडेचा.
हा, लोखंडाला. तर मित्रांनो त्या बैलाबद्दल जरा थोडी माहिती घेऊया. बाबा नाव काय तुमचं?
गरमासारखं हरण्या.
हा, बैलाचं नाव काय? हरण्या.
हम्म.
आज हा बैल एवढ्या मोठ्या जनरल गटात जनरल गटात टॉपच्या बैलांच्या संघ पळला आणि एवढ्या चांगल्या पद्धतीने गाडी पळाली, त्याबद्दल काय सांगाल? कसं कशी पळली गाडी?
चांगली पेळी.
चांगली पळली. हे कुठनं घेतलेली आहे?
कुटकुळीत.
कुठं इथनं कोणाचं घेतलेलं?
सागर, सागर कारंडे.
सागर कारंडे त्यांच्याकडनं. त्यावेळी वय किती होतं याचं? वय घेतला तेव्हा तुम्ही?
घेतला तेव्हा एक दोन वर्षाचा होता.
दोन वर्षाचं होतं. आणि आदतला आता घेतल्यापासून आदतला पळवला काय आता डायरेक्ट जनरलला?
नाही नाही, आता तर लय फाट्या एकच आहे, दहा बारा फाट्या एकच एकच.
दहा बारा पाट्या या बैलाच्या जोडीला पळालेला.
होय, हे दुसरं कसं
ह्या पैऱ्याचं नियोजन कोण केलं?
पहिल्या नियोजन आम्हीच केलं.
काय करण्यामागचं काय कारण, म्हणजे काय विशेष गोष्टी अशा बैलांच्या मध्ये?
आता दुसऱ्या आता दुसऱ्याच मैदान होतं, ते दुसरा हे आदत आहे, मानेगावला पायरा केला, तिथनं पायरा आहे असाच पाच सहा फाट्या.
हा, पैरा केला पहिल्या हा. तर आजच्या मैदानामध्ये एक अशी अतिशय चांगली गोष्ट घडली आणि ही परत लवकरच घडेल असं ईश्वरचरणी प्रार्थना प्रार्थना करतो आणि मुलाखत इथं थांबतो. धन्यवाद.